कैलासवासी स्वर्गीय माजी विद्यार्थ्याच्या पत्नीस माजी विद्यार्थी व शिक्षकांकडून छोटीशी मदत देण्यात आली. करमाळा तालुक्यातील श्री संगमेश्वर विद्यालय संगोबा येथील 2001-2च्या बॅचचा विद्यार्थी स्वर्गीय विजय बोबडे यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. बोबडे यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. बोबडे कुटुंबियांवरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. त्या कुटुंबास मदत नव्हे तर कर्तव्य या भावनेने सन 2001-2चे दहावीचे विद्यार्थी व शिक्षक यांनी एक छोटीशी मदत म्हणून 26,000 रुपये रोख स्वरूपात विजय यांच्या धर्मपत्नी यांना सुपूर्द करण्यात आली. यावेळी विद्यालयाचे सहसचिव, आजी माजी मुख्याध्यापक तसेच शिक्षकवृंद व माजी विद्यार्थी उपस्थित होते. विद्यालयाच्या वतीने विजय बोबडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून हा दातृत्वाचा उपक्रम श्री संगमेश्वर विद्यालय संगोबा येथे भाऊबीज या दिवशी पार पडला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.